अध्यक्ष महाराज, लक्षवेधी सूचना 898.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, जे करकोणा धरण आहे ते 1980 मध्ये पूर्ण झाला आणि तेव्हा त्याची क्षमता जे जमीन आहे ते फक्त 31 हेक्टर होती. पण त्याच्या दुसरी वेळा त्याने दाखला दिला आहे तो 82 हेक्टरचा आहे आणि लागेच एक जो दिला आहे अचानक तो 123 हेक्टर. म्हणजे जे धरण जेव्हा 1980 मध्ये काम त्याच्या पूर्ण झाला तेव्हापासून त्या त्या धरणाला 1 इंच काम झाला नाही. तर अचानक त्याचा क्षेत्र कुठून आला आणि 123 हेक्टर झाला. आणि म्हणून तिथे जे एक माछीमारी सोसायटी आदिवासी योजनातून कोडकुना गावातून माछीमारी सोसायटी स्थापना केली आणि त्याला 1.5 कोटी रुपये त्याला माछीमारी व्यवसायासाठी पैसे सुद्धा दिले गेले. कारण मंत्री महोदय साहेबांनी जे उत्तर दिलं आहे का चुकीचे तेव्हा नोंद झाली, पण मी.